मधला एक आनंदाचा क्षण काय सांग, कुठला असेल?
शो मधला आनंदाचा क्षण माझा असा होता की मी गावाला गेलेलो आणि मला जेव्हा बैलांचं सगळं काम पार्टनरला बी करायचं होतं आणि मला बी करायचं होतं, तेव्हा तो माझा सगळ्यात आनंदाचा क्षण होता.
हा का?
कारण मी बैलगाडी क्षेत्रामधून आलो आणि बैलगाडी क्षेत्रामध्येच आहे. मी किती जरी मोठा झालो ना तरी मी माझ्या नादाला कवाच विसरू शकत नाही आणि माझ्या माणसांना भेटून, कारण शो मधनं जसा मी बाहेर आलो तसं मी डायरेक्ट भेटायला नंदींना सुरुवात केली आहे. आणि भोंगाला भेटून तर इतकं भारी वाटतंय की आता टॉपचा बैल महाराष्ट्रातला म्हणलं तर भोंगा आहे.
भोंगा.
आणि त्याला भेटून इतका आनंद होतोय.
तू बघितलेला सर्वाधिक देखणा नंदी कोणता असेल तुझ्या माध्यमातून?
मी बघितलेला सर्वाधिक देखणा नंदी म्हटलं तर मोठा सोन्या आहे, भोंगा आहे, तशी बरीच मी होतो तेव्हा आमच्या आलेली इमोशनल सीन असा झालेला की तिनं मैदानाची माती आणि विलास देशमुखांनी दिलेला मला फडे घेऊन आलेली. तेव्हा असं एक भरून आलेलं मन की बाबा बाहेर बी माणसं आहेत आणि सगळं चाललंय. मी शो मध्ये होतो तेव्हा दादा मला काय काय वेळेस मी रडलो या बैलांसाठी, कारण मला लय आठवण यायच्या आणि असं व्हायचं की यार उगाच नाही का होता की दादा खरं सांगतो, ड्रायव्हर मी ड्रायव्हर होतो, स्वतः गाडी आणायचो, घरचे बी आपले बैल आहेत आणि बैल असताना गावात पोरांना अशी बैलगाडा म्हणल्यावर बैलांमागं जाते, अमकं करते, तमकं करते.
हाऊस.
पण या शोच्या ह्यानं एक असलं स्वरूप आलंय की माझ्या घरातल्यांना बी आणि मला बी एक वेगळीच इज्जत भेटायला लागली आणि एक वेगळाच माझ्या नादाला बी मला जी करून दाखवायचं होतं, मला जी दाखवायचं होतं की बाबा बैलगाडी क्षेत्रातलं बी पोरगं कुठं कुठं ना कुठं काहीतरी काही ना काहीतरी करू शकतं, ती मी आज करून दाखवले आणि मला माझ्या नादाचा आणि माझा स्वतःचा अभिमान आहे.
हा. नमस्कार अथर्व.
नमस्कार.
कसं काय वाटतं, मुंबईवर पहिल्यांदा आले आणि सर्व नंदी भेटले, कसं काय वाटतं आज?
मी आज माझी <laughs> म्हणजे मी आलोय पण मला आज खूप भारी वाटतंय सगळ्या नंदींना भेटून, कारण शो मधनं जसा मी बाहेर आलो तसं मी डायरेक्ट भेटायला नंदींना सुरुवात केली आहे.
हा. हा.
आणि भोंगाला भेटून तर इतकं भारी वाटतंय की आता टॉपचा बैल महाराष्ट्रातला म्हणलं तर भोंगा आहे आणि त्याला भेटून इतका आनंद होतोय आणि दादा बी भेटल्यात आपल्याला, त्यामुळं सगळे पोरं बिरं ओके चाललंय सगळं.
भोंगा. आतापर्यंत कोणकोणती नंदीला भेटला?
आता मोठ्या सोन्याला भेटलो, मथुरला भेटलो, भोंगाला भेटलो.
कसं वाटलं नंदीला भेटून? कारण की नंदीवरचं प्रेम तुझं भरपूर आहे.
नंदी माझं नंदीवरलं प्रेम भरपूर आहे आणि राहणार बी आहे. की असं नाही मी शो करतोय म्हणून सगळं विसरून जाणार, असलं काही विषय नाही. मला फक्त आता टायमिंग जरा भेटायचा कमी झालाय कारण काम असते तर त्यामुळं, पण माझं प्रेम मला जसा वेळ भेटला तसा मी पहिल्यांदा डायरेक्ट नंदींना भेटायला आलोय.
आता बघ ना, शो मध्ये होता तर नंदीला भरपूर तो मिस करायचा, शो मध्ये पण बोलायचा आणि
जेव्हा मी शो मध्ये होतो तेव्हा दादा मला काय काय वेळेस मी रडलो या बैलांसाठी, कारण मला लय आठवण यायच्या आणि असं व्हायचं की यार उगाच नाही का, ती मला लय माणसं समजवायची की पण ती एक आठवण होती आणि ती मी इतक्या बैलांमध्ये काढलेला, ती लगेच लगेच मला विसरणं ही शक्य नव्हतं.
हा.
पण ती चाललाय प्रयत्न आता, पण तरी बी काही माझी सवय जाईना झाली या.
हा.
<laughs>
तू बघितलेला सर्वाधिक देखणा नंदी कोणता असेल तुझ्या माध्यमातून?
मी बघितलेला सर्वाधिक देखणा नंदी म्हटलं तर मोठा सोन्या आहे, भोंगा आहे, तशी बरीच बैल आहेत.
हा.
नंदी नंदी सगळे एकच आहेत.
बरोबर.
बैलांचं कुठली उपमा आपण कोणाला करू शकत नाही.
हा.
सगळे नंदी आपल्यासाठी सारखेच आहेत.
आता तू भुंगाला भेटायला, मग तुला देखील भेटला. हे नंदीना भेटून आज तुझं मन कसं वाटतंय? कारण की भरपूर दिवस तू तिकडे होता.
आज मी इतका हॅपी आहे की लय खुश आहे की इतकं म्हणजे <laughs> काय करून काय नको झालं असं की काय काय माणसांना बैलांना भेटायला भेटत नाही.
हा. हा.
पण मी शोमधनं बाहेर आल्या आल्या मी आदित्यला सांगितलं की बाबा मला असं असं मला भेटायचं. त्यानं बी न कुठलंही काय करता मला सकाळी 6 वाजता न्यायला आला आणि त्यानं मला सगळ्या नंदींची गाठ घालून दिली.
हम्म.
खूप भारी वाटते, सगळी माणसं भेटली, आपली माणसं.
हम्म.
आपल्या माणसांना भेटून तर असं वाटलं की आपल्या मागं बी कोणतरी आहे, हे जी मला एक जाणीव कळली.
आहे. बैलगाडी क्षेत्रामध्ये आला, बैलगाडी क्षेत्रामधून आता तू एक स्टार झाला, काय सांगशील?
मी बैलगाडी क्षेत्रामधून आलो आणि बैलगाडी क्षेत्रामध्येच आहे. मी किती जरी मोठा झालो ना तरी मी माझ्या नादाला कवाच विसरू शकत नाही.
हम्म.
माझ्या माणसांना, माझ्या माणसांनी मला खूप सपोर्ट केलाय आत्तापर्यंत.
अ, हम्म.
जो मी आहे इतक्या ती माझ्या माणसामुळे, माझ्या क्षेत्रातल्या माणसांमुळे.
हा.
कारण मी शोमध्ये असताना माझ्या मागं भरपूर सपोर्ट करणारी मला माणसं आहेत, जीवाभावाची माझी माणसं आहेत.
हम्म.
त्यामुळे मला खूप अभिमान आहे की मी माणसांच्या जीवा मोठा झालो.
नाही का आपल्या आई वडिलांचं देखील नाव पुढे गेला, काय सांगणार?
माझ्या आई वडिलांचं तर नाव खूप पुढे गेलं.
हम्म.
कारण एक काळ असा होता की दादा खरं सांगतो, ड्रायव्हर, मी ड्रायव्हर होतो, स्वतः गाडी आणायचो. घरचे बी आपले बैल आहेत आणि बैल असताना गावात पोरांना अशी बैलगाडा म्हणल्यावर बैलांमागं जाते, अमकं करते, तमकं करते.
हाऊस. हम्म.
पण या शोच्या ह्यानं एक असलं स्वरूप आलंय की माझ्या घरातल्यांना बी आणि मला बी एक वेगळीच इज्जत भेटायला लागली आणि एक वेगळाच माझ्या नादाला बी मला जी करून दाखवायचं होतं, मला जी दाखवायचं होतं की बाबा बैलगाडी क्षेत्रातलं बी पोरगं कुठं ना कुठं काहीतरी काही ना काहीतरी करू शकतं, ती मी आज करून दाखवले आणि मला माझ्या नादाचा आणि माझा स्वतःचा अभिमान आहे.
हा. हम्म. बघा ना, एक बैलगाडी क्षेत्रातून सुरुवात झाली होती आपली आणि आज इथपर्यंत पोहोचलं. शक्य नसतं एवढं लवकर प्रसिद्धी भेटणं, पण तुला ती प्रसिद्धी भेटली, काय सांगाल त्या प्रसिद्धीबद्दल?
खरं तरी शक्य नव्हतं, पण जी नशिबात असतं ना ती कुठं जात नाही आपलं.
हम्म.
ती एक म्हण आहे आणि ती झालं माझ्या बाबतीत.
हा.
खूप भारी वाटतंय. तुमच्यासारख्या सगळ्या जनतेनं मला एवढं प्रेम दिलंय, एवढं प्रेम दिलंय की मी जनतेचा आभार कवाच विसरू शकत नाही आणि आपल्या क्षेत्रातल्या माणसांचा आभार कवाच विसरू शकत नाही.
हम्म. बैलगाडी क्षेत्रातल्या व्यक्तींनी पण तुला भरपूर सपोर्ट केला, भरपूर शोभा होते, काय सांगाल त्याबद्दल?
बैलगाडी क्षेत्रातल्या माणसांनी मला इतका सपोर्ट केलाय, त्यांचं तर मी तेवढ्यासाठी मी प्रत्येक नंदीला जाऊन भेटतोय की मला माझ्या माणसांनी सपोर्ट केलाय, मला अभिमान आहे.
हा.
त्यामुळे मी प्रत्येक माणसांना जाऊन घरी भेटतोय, कसं काय चाललंय हाल हवा विचारतोय सगळ्यांना. माणसं बी सगळी खुश होत्या, त्यामुळे मला बी त्याचा आनंद आहे. माणसांना खुश बघून मला इतका आनंद होतोय की बस.
आज नंदींचा आशीर्वाद तुझ्यावर लाभला आणि तू एक चांगला तुला प्लॅटफॉर्म भेटला, काय सांगाल त्याबद्दल?
या नंदींचा आशीर्वाद जो माझ्यावर लाभलाय ना, ती मी कवाच विसरू शकत नाही. कारण मी लय कष्ट केलेत बैलांच्या बाबतीत तर. कारण गावाकडे असताना भरपूर पोरं बिरं आम्ही एकत्रच असायचो आणि तेव्हा भरपूर कष्ट बेष्ट करून लागलं माझ्या लक बाय चान्स झालं सोनं आता. आता इथनं पुढं माझ्या क्षेत्राला मी इतकं चांगल्या पद्धतीने हँडल करणार आहे, चांगलं अजून त्याला कुठलं चांगलं स्वरूप देता येईल हे बघणार आहे मी.
तुझे डायलॉग खूप प्रसिद्ध आणि व्हायरल होता अजूनपर्यंत, काय सांगशील डायलॉग?
माझे डायलॉग जे प्रसिद्ध होते, जे व्हायरल होते, ते डायलॉग असे मी कुठनं मला कोणी सांगितलंय किंवा काय केलंय असं नाही, माझ्या मनातलं बाहेर निघत होतं तिथं. आणि ते माझ्या मनातलं माझ्या बैलांबद्दलचं प्रेम बाहेर निघत होतं आणि ते मी तिथं सगळं व्यक्त केलं. ह्यात मला भारी वाटलेलं आहे.
अजूनपर्यंत इंस्टाग्रामवरती रील्सवरती डायलॉग व्हायरल होतात.
अजून तरी, कारण माझा शब्दच असं होतं तेव्हा की जी मनातले माझ्या भावना बाहेर निघत होत्या, ज्या माझ्या फिलिंग बाहेर निघत होत्या, त्या सगळ्या खऱ्या होत्या आणि मला काहीतरी बैलांबद्दल वाटत होतं, म्हणून मी ती बैलांबद्दल सगळं बोलत होतो तिथं.
आता ड्रायव्हिंग तू मिस करत होता का तू शो मध्ये असताना? कारण की बैलगाडी हाकलणं सोपं नसतं. <laughs>
आता ड्रायव्हर केला तर मी इतके मिस केलं. मी माझ्या हाताखाली जवळजवळ 4-5 पोरं तयार केलेत मी गाडी आणून शिकवून. आणि ती पोरं बी म्हणायची अथर्व तू नाहीस तर करमत नाही असं तसं. मधनं अन्न शो झाला की दादा मी चुकून फोन करायचो घरी पोरांना, आपलं कसं काय बैल आहेत घरी विचारायला, मैदान बेदान कसं काय चाललंय. पण तेव्हा मी पोरं म्हणायची अथर्व तू नाहीस तर काय कर्माना झालंय असं तसं. बरंच झालं. पण मी एवढंच सांगेन सगळ्यांना की मी आत्ता जी पुढं चाललोय ती माझ्या माणसांमुळे चाललोय आणि माझ्या ह्या नादामुळे चाललोय.
तुला शो मधून पण एकदा आपल्या घरी आला होता आणि ड्रायव्हिंग हाकायला भेटली होती बैलासोबत, काय सांगशील?
आमचा जेव्हा टास्क होता, बॅक स्टोरी होती आमची, तेव्हा आम्ही घरी आलेलो आणि तेव्हा मी माझ्या पार्टनरला बी आणि मी बी स्वतः बी गाडी आणली. कितीतरी दिवसात तिथं गाडी आणलेली. दादा इतकं मला असं वाटलेलं ना, काय आता तुम्हाला सांगू, वेगळाच एक हे होता ना. माझ्या पार्टनरला बी गाडी आणायला लावली, पार्टनरला बी गाडी आणायला शिकवली. तो एक टास्क आमचा इतका भारी झालेला की महाराष्ट्रात तो टास्क आमचा फेमस झालेला.
हा, भरपूर व्हायरल झाला होता. आतमध्ये असल्यावर तर एक इमोशनल फिलिंग असते आपली, काय सांगशील त्या फिलिंग बद्दल?
मी शो मध्ये होतो, जे आतमधलं जे बॉन्ड तयार झालेला, जो आतमध्ये जे पोरांचा सर्कल होता, त्याला मी लय खूप मिस करतोय आणि इथून पुढं बी माझी वाटचाल त्याच्याकडेच असेल. पुढं आणखीन तुम्हाला दिसेनच मी, जवळजवळ दिसेनच तुम्हाला मी.
आता याच्या पुढे काही पुढे अपलोड आपल्या आलेत का काही थोडेफार?
पुढं अजून भरपूर आहेत, पण ते आता मी सांगू शकत नाही. तेव्हा ती मला <laughs> तेव्हा मी सांगेन.
बरोबर. शो मधला एक आनंदाचा क्षण काय सांग, कुठला असेल?
शो मधला आनंदाचा क्षण माझा असा होता की मी गावाला गेलेलो आणि मला जेव्हा बैलांचं सगळं काम पार्टनरला बी करायचं होतं आणि मला बी करायचं होतं, तेव्हा तो माझा सगळ्यात आनंदाचा क्षण होता.
हा का?
कारण मी जी लाईफ जगतोय, मी जी केलंय ती माझ्या पार्टनरला बी अनुभव भेटले, त्यात लय भारी वाटत होतं मला.
आणि इमोशनल क्षण कोणता असेल?
इमोशनल सीन आमची आई आलेली तेव्हा.
हा का?
आमची आई पहिल्यांदा जेव्हा भेटायला मला आलेली, एक महिना दीड महिना झाल्यावर मी होतो तेव्हा आमची आई आलेली. इमोशनल सीन असा झालेला की तिनं मैदानाची माती आणि विलास देशमुखांनी दिलेला मला फडे घेऊन आलेली. तेव्हा असं एक भरून आलेलं मन की बाबा बाहेर बी माणसं आहेत आणि सगळं चाललंय.
आता येणारे मैदान आहेत, मैदानामध्ये दिसणार की नाही तो?
येणारी मैदानमध्ये मी 100% दिसणार. मी 100% सगळीकडे हजर राहणार. फक्त माझ्या जेव्हा कामाचा वेळ आहे, मी कामातनं बी वेळ काढून येणार. आपल्या माणसांसाठी मी कुठं बी हजर राहणार.
हा शब्द आहे.
शब्द आहे माझा ह्यो.
इतकं सांगतो, बैलांनी तुला काय शिकवलं बैलांनी?
बैलांनी मला माणुसकी शिकवली आहे. की ही जी माझ्या बाजूला होणारी जी गर्दी आहे ना, त्यानं मला बैलांनी शिकवली. आणि अशी ही कुणाला बी भेटत नाही. जे आपल्या क्षेत्रातली पोरं आहेत, जे आपल्या नादातली पोरं आहेत, त्यांनाच माहिती आहे ही बैल काय आहे आणि माणुसकी काय आहे ती. जीवाला जीव देणारी आपली माणसं आहेत सगळी.
शून्यातून विश्व निर्माण केला, कसं वाटतं?
आज शून्यातून विश्व निर्माण केलं मी, पण विश्व निर्माण करण्यामागं हा माझा एकट्याचा हात नाही. हा माझ्या सगळ्या भावांचा, सगळ्यांचा, माझ्या क्षेत्रातल्या माणसांचा, सगळ्यांचा टोटल हात आहे यात. की मी म्हणत नाही की मी एकटा मोठा झालो. माझ्या दादात जेवढी पोरं आहेत सगळी, मी सगळ्यांना मोठं करणार.
आता इतका वेळ दिल्याबद्दल खूप खूप आभार. आणि आई एकविरा मीच प्रार्थना करतो की तू असंच मोठं हो आणि आई वडिलांचं नाव असंच प्रसिद्ध कर.
धन्यवाद, धन्यवाद.